हॅलो एव्हरीवन, सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. मी अर्चना पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. स्वामींचरणी मनोमन एकच प्रार्थना मी नेहमी करत असते की माझ्या या परिवारातील सगळ्या सदस्यांच्या चांगल्या इच्छा स्वामींनी अगदी लवकरात लवकर पूर्ण करू देत. आजचा विषय जो आहे आपला तो गणपती बाप्पांचा आहे. संकष्टी चतुर्थी आहे. तर संकष्टी चतुर्थीला आज आपण काय करू शकतो जेणेकरून छोट्या छोट्या ज्या संकटातून पूर्ण तरुण गणपती बाप्पा आपल्याला आपल्या मोठ्या ध्येयाकडे नेतील, मोठ्या उद्दिष्टाकडे नेतील आणि ते ध्येय, उद्दिष्ट, ते स्वप्न आपलं पूर्ण करतील. असे हे विघ्नहर्ता गणपती बाप्पा संकष्टी चतुर्थीला खास करून विशेष कृपा आणि विशेष आशीर्वाद आपल्याला प्रदान करतात. संकष्टी चतुर्थी हा चतुर्थीचा जो आहे उपवास तो अनेक जण अंगारकी चतुर्थीपासून करतात. जवळजवळ वर्षभर हा उपवास जो आहे प्रत्येक संकष्टी चतुर्थी करतात. यामागे आपण संकल्प घेऊन आपली जी इच्छा आहे ती गणपती बाप्पांना सांगून देखील आपण संकष्टी चतुर्थीचं जे व्रत आहे ते करू शकतो. आता अनेकांना जरी हे करायची इच्छा असेल पण आता अंगारकी चतुर्थी नाही आहे, तर त्यांनी मनोभावे गणपती बाप्पांचे जे मी सांगत आहे ते उपाय चंद्रोदय झाल्यानंतर किंवा चंद्रोदयाच्या पूर्वी करून चंद्राचं दर्शन घेऊन तुम्ही हे उपाय निश्चितच करू शकता मनोभावे. यासाठी कोणत्याही प्रकारची उपवासच धरावा अशी अट नाहीये. गणपती बाप्पांनाच स्वतः उपवास किंवा उपाशी राहणं निभत नाही, त्यांना भूक सहन होत नाही, त्यामुळे आपल्या भक्तांना देखील ते उपाशी बघू शकत नाही. त्यामुळे जरूर तुम्ही आजच्या दिवशी उपवास वगैरे न करता साधे सोपे उपाय, साधी दुर्वा जरी त्यांना अर्पण केली तरी मनोभावे ते आपल्याला आशीर्वाद प्रदान करतात. तर त्याचबरोबर चला बघूया की काय उपाय करू शकतो आपण. तर संकष्टी चतुर्थीला गणपती बाप्पांना आवडते म्हणजे शेंदूर. जो शेंदूर आहे ऑरेंज कलरचा तो आपल्याला हवा आहे यासाठी. आणि दुसरी गोष्ट जे चमेलीचं तेल, चमेलीचं तेल हे गणपती बाप्पांना आणि हनुमंताला देखील प्रिय आहे. तर याच चमेलीच्या तेलामध्ये शेंदूर मिक्स करून आपलं जे गणपतीची मूर्ती आहे ना, त्या गणपतीच्या घरातलीच मूर्ती, जी छोटीशी मूर्ती आपण पूजेमध्ये ठेवतो, मग ती चांदीची असू शकते किंवा अन्य धातूची असू शकते, तर तिला विधिवत आपल्याला हे कशा प्रकारे लावायचं आहे ते मी तुम्हाला सांगते. कोणत्या कोणत्या इच्छा आपण याद्वारे पूर्ण करू शकतो किंवा त्या इच्छा पूर्ण होण्यामध्ये बराच कालावधी जात आहे, विघ्नच विघ्न येत आहे, अडथळे येत आहे, हे तुम्हाला स्वतःला जाणवू लागलेलं आहे. तर हा उपाय प्रत्येक संकष्टी चतुर्थीला कराच. याशिवाय दर मंगळवारी तुम्ही हा उपाय करायचा आहे आजच्या या संकष्टी चतुर्थीपासून किंवा यानंतर तुम्ही जेव्हा केव्हाही हा व्हिडिओ ऐकाल तर त्यानंतर हा व्हिडिओ ऐकल्यानंतर जी कोणती चतुर्थी येईल, जो कोणता मंगळवार येईल, तर हा उपाय करायला अजिबात विसरू नका. खूप छान ट्राय आणि टेस्टेड आणि अनुभव असा देणारा अनुभवसिद्ध उपाय असा म्हणता येईल याला.
तर हा उपाय जरूर करा आणि बघा किती छान अनुभव येतो तुम्हाला ते. आता करायचं काय आहे यामध्ये, तुम्हाला सर्वप्रथम गणपती बाप्पांना विधिवत स्नान घालायचं आहे. पंचामृताचं स्नान घालू शकता किंवा साधं दुधाचा अभिषेक घालू शकता किंवा कोमट पाण्याचा अभिषेक तुम्ही घालू शकता. ज्यांना पंचामृत वगैरे स्नान घालायला जमणार आहे तर त्यांनी तसा अभिषेक घालायचा आहे. आणि मग त्यानंतर काय करायचं आहे, त्यांची सगळी जी आहे आंघोळ झाल्यानंतर त्यांना व्यवस्थित पुसून अत्तर लावायचं आहे. ते अत्तर जे आहे ते चंदनाचं अत्तर लावायचं आहे. चंदनाच्या अत्तरानंतर जे आपण चमेलीचं तेलामध्ये शेंदुराचं लेप बनवलेला आहे तो लेप आपण लावताना ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः असं म्हणत संपूर्ण गणपती बाप्पांना डोक्यापासून पूर्ण हातापायाला वगैरे पूर्ण मूर्तीला हा शेंदूर लावायचा आहे. जणू काही आपण साक्षात गणपती बाप्पांना हा शेंदूर लावत आहोत अशा प्रकारे तुम्ही हा मंत्र म्हणत अकरा वेळा मंत्र म्हणायचा आहे. तोपर्यंत हे लावून होतं आणि थोडंसं सुकल्यानंतर ती मूर्ती जी आहे तिची स्थापना आपल्या देवाऱ्यात ज्या नेहमीच्या ठिकाणी करायची आहे. आणि याशिवाय तुम्ही गणपती बाप्पांना आवडणारे पदार्थ म्हणजेच जास्वंदाचं फूल, लाल गुलाबाचं फूल आणि दुर्वा या अर्पण करायच्या आहेत. पण दुर्वा अर्पण करताना एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, या दुर्वा आपल्याला अशाच अर्पण करायच्या नाहीयेत, तर या दुर्वांना व्यवस्थित एकवीसची जुडी, एकावन्नची जुडी किंवा एकशे आठ किंवा अकरा जेवढ्या दुर्वा तुम्हाला मिळालेल्या आहेत त्याची जुडी बनवायची. व्यवस्थित एकसारखा मागचा भाग कट करायचा आणि त्या मागच्या भागाला तुम्ही हळदी, कुंकू आणि अत्तर लावायचं आहे. पुढच्या शेंड्यांना देखील तुम्ही चंदनाच्या ह्याच्यामध्ये बुडवायचं आहे. म्हणजे चंदनाचं जे अत्तर मी तुम्हाला सांगितलं ना, त्या अत्तर त्या शेंड्यांना पुढच्या लावायचं आहे. आणि मग ती जी दुर्वा आहे ती गणपती बाप्पांच्या डोक्यावरती आपल्याला ठेवायची आहे. दुर्वाची जी काडी आहे मागची भाग ती खाली जाईल, डोक्यावरती तो जो दुर्वांचा तुरा आहे तो येईल. अशा प्रकारे त्याची जी आहे व्यवस्थित विधिवत रचना किंवा व्यवस्थित अर्पण करण्याचा विधी समजून घेऊन मग तो अर्पण करायचा आहे. पण ही दुर्वा अर्पण करताना ओम विघ्नहर्ताय नमः, ओम विघ्नहर्ताय नमः असं तुम्हाला म्हणायचं आहे. अकरा वेळाच हा देखील मंत्र म्हणायचा आहे. आणि त्यानंतर तुम्ही गणपती बाप्पांना आवडणारा असा नैवेद्य दाखवू शकता. लाडू, बुंदीचे, बेसनाचे लाडू किंवा मोदकांचा नैवेद्य किंवा मग त्यांच्या आवडीची खीर देखील करू शकता तुम्ही. याशिवाय काहीच नाही जमले तर साधा खडीसाखरेचा नैवेद्य, गूळ फुटाण्याचा नैवेद्य देखील गणपती बाप्पांना आवडतो. जशी तुमची परिस्थिती आहे आर्थिक किंवा जशी तुम्हाला त्यावेळेला जे काही उपलब्ध होईल ते तुम्ही अर्पण करू शकता. असं कुठंच देव म्हणत नाही की मला हीच गोष्ट अर्पण केली तरच मी तुझ्यावरती प्रसन्न होणार आहे. देव हा आपली भावना, त्यामागे असलेलं आपलं शुद्ध अंतकरण आणि किती कळकळ आहे ती गोष्ट आपल्याला मिळण्यासाठी ही भावना देव बघत असतो. म्हणूनच तुम्ही या दुर्वांसोबत शमीचं पत्र जर तुम्हाला मिळालं, मी सगळ्यांना सांगितलं होतं की शमीचं झाड तुम्ही दसऱ्याला आपल्या घरामध्ये छोटंसं रोपटं घेऊन या. दसऱ्याला याचं खूप महत्त्व होतं. शमीच्या झाडाखालीच पाच पांडवांनी आपले शस्त्र वनवासाला जाताना लपून ठेवले होते. त्यामुळे हे जे झाड आहे याची खूप अशी गोष्ट आहे, ती मी तुम्हाला यापूर्वी देखील सांगितली होती. आता फक्त आपला विषय आहे की शमीपत्र देखील श्री गणेशाला प्रिय आहे. भगवान शिवशंकरांना देखील शमीपत्र खूप प्रिय आहे. बिल्वपत्र जरी नाही मिळाले तरी एका शमीपत्राने एक हजार बेल अर्पण केल्याचे पुण्यफल प्राप्त होते. म्हणून तुम्ही अजूनही जर शमीचं रोपटं घरात आणलं नसेल तर जरूर आणावं, कारण हे रोपटं फक्त छोट्या कुंडीतच लावायचं आहे, याचं मोठं झाड होऊन द्यायचं नसतं. रोपट्याचीच पूजा स्वरूपात आपण करू शकतो. त्यासाठी हे रोपटं तुम्ही जरूर घेऊन या, खूप चांगला रिझल्ट येतो. याशिवाय शनिदेवतांना देखील हे झाड आवडतं. शनिदेवतांचा जो शनी प्रकोप आहे, साडेसाती आहे, छोटी पनोती आहे, ढय्या आहे, आता बऱ्याच गोष्टी चालू आहे. शनिदेव मार्गी होत आहेत, पंधरा तारखेपासूनच मार्गी झालेले आहेत. तर त्यासाठी शमीच्या झाडाची पूजा तुम्हाला करणे खूपच शुभदायक ठरणार आहे. या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे, थोडंसं विषयांतर होऊन, पण जरूर ह्या शमीच्या रोपट्याचं महत्त्व तुम्हाला समजेल या अशा भाषेत मी सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर शमीपत्र तुम्ही गणपती बाप्पांना अर्पण करायचं आहे. जय गणेश काटोकलेश, जय गणेश काटोकलेश असं म्हणत हे शमीपत्र अकरा अकरा वेळा अर्पण करायचं आहे. त्यानंतर गणपती बाप्पांची आरती करायची आहे. चंद्राचं दर्शन घेऊन चंद्राला दूध आणि पाणी मिक्स करून अर्घ्य द्यायचं आहे. यानंतर तुम्ही जे आहे जेवण वगैरे करू शकता, उपवास असेल तर उपवास सोडू शकता. अशा पद्धतीने एकदम छानपैकी सोप्या सुटसुटीत पद्धतीने तुम्ही गणपती बाप्पांची पूजा करू शकता आणि त्यांचा आशीर्वाद जरूर मिळवू शकता. तर ही गोष्ट तुम्ही जरूर करा. याशिवाय दर मंगळवारी तुम्ही हा शेंदूर चमेलीमध्ये मिक्स करून हनुमंताला देखील त्यांच्या चरणाशी किंवा खांद्याला लावायचा आहे. आणि तुपाचा दिवा हा गणपती बाप्पांना दर मंगळवारी प्रज्वलित करायचा आहे आणि चतुर्थीला देखील. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच नवीन माहितीसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.